उमराणे येथे शिवराज्य अभिषेक दिन उत्साहात साजरा. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे शिवराज्याभिषेक सोहळा जाणता राजा मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उमराणे मावळ खोऱ्यातील जाणता राजा मित्रमंडळाच्या वतीने यावर्षीही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः उमराणे वतनाचे दैवत श्री रामेश्वर महादेव मंदिरात श्री ज्ञानेश्वर देवरे यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच स्वराज्याच्या भगव्या ध्वजाचे पूजन जिभाऊ देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिवराजमुद्रेचे पूजन शरद जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजीराजे यांच्या प्रतिमेचे पूजन भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले दादाजी कारभारी देवरे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आले. त्यानंतर गाडगेबाबांचा आदर्श घेऊन उमराणे व परिसरातील नागरिकांसाठी दिवसरात्र सेवा करणारे जनसेवक बाबूराव देवरे यांचा संजय देवरे यांच्या हस्ते शिवचरित्र भेट देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वनरक्षक अनिल पवार होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती धर्मा देवरे, माजी सरपंच मोतीराम देवरे, हिरामण देवरे, प्रल्हाद जमधाडे, केदा देवरे, दत्तू देवरे, विजय पगारे, अनिल पाटणी, पंडित देवरे, समाधान देवरे, डी बी देवरे, माणिक देवरे उपस्थित होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष नंदन देवरे यांनी प्रास्ताविक केले, तर अध्यक्षीय भाषणात पवार यांनी छत्रपती शिवाजीराजे यांनी आपल्या पन्नास वर्षाच्या कालखंडात स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे मावळे, सरदार, किल्लेदार यांनी जीवाची बाजी लावली, अशा प्रत्येकाची काळजी घेणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजीराजे यांचा आदर्श घेऊन जाणता राजा मंडळाने गावाच्या हितासाठी झटणाऱ्या नागरिकांचा सन्मान करून गौरव करण्याचा वारसा अखंडपणे सुरू असल्याचा आम्हाला अभिमान आहे. या मंडळाच्या कार्याचा तरुणांनी आदर्श घ्यावा असे आवाहन कार्यक्रमाप्रसंगी केले. संदीप देवरे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे मावळे व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.